नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या जो लाडक्या बहिणींचे जो पंधराशे रुपयांचा हप्ता मिळतो, तो हप्ता सुरू ठेवण्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करणे गरजेचे आहे. की एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळेल, हप्ता दिला जाईल, परंतु एकवीसशे रुपयांचा हप्ता अजूनही कोणालाही मिळालेला नाही आणि आतापर्यंत फक्त पंधराशे रुपयांचाच हप्ता मिळतो. आणि तोही हप्ता तुम्हाला सुरू ठेवण्यासाठी आता इथून पुढे तुम्हाला ई के वाय सी करणे गरजेचं आहे. आणि ही ई के वाय सी ही तुम्हाला आता अठरा नोव्हेंबरच्या आत तुम्हाला ही ई के वाय सी कर करायची आहे. अठरा नोव्हेंबर नंतर ना ई के वाय सी करणे बंद होईल आणि अठरा नोव्हेंबरच्या आत ई के वाय सीची प्रोसेस जी आहे ती प्रोसेस तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे. आणि ही जी ई के वाय सी आहे ती तुम्ही तुमच्या मोबाईलवरून करू शकता. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुमचा जो मोबाईल आहे त्या मोबाईलवरून तुम्ही करू शकता. आणि ही जी ई के वाय सी आहे ती तुम्ही ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरून तुम्ही लाडक्या बहीण या योजनेचा ई के वाय सी आहे ती ई के वाय सी पूर्ण करू शकता. ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. आणि ही ई के वाय सीची प्रोसेस करण्यासाठी तुम्हाला जास्त काही डॉक्युमेंटसुद्धा लागणार नाहीत. ज्या महिलेला पंधराशे रुपयांचा हप्ता भेटतो त्या महिलेचे आधार कार्ड आणि त्यांच्या वडिलांचं किंवा त्यांच्या पतीचं आधार कार्ड, हे दोन आधार कार्ड लागतात आणि त्या आधार कार्डला लिंक असणारा मोबाईल नंबर, मोबाईलवरती तुम्हाला ओ टी पी येतो, तो ओ टी पी तिथे सबमिट करायचा आहे आणि तुम्हाला तो फॉर्म भरला जाईल. त्यात काय जास्त काय अवघड नाही, लगेच दहा मिनिटात होऊन जातं सगळी प्रोसेस. त्यामुळे तुम्ही ही जी ई के वाय सीची प्रोसेस आहे ती ई के वाय सीची प्रोसेस तुम्ही आपल्या मोबाईलवरून करू शकता. आणि ह्या योजनेची जी फॉर्म भरण्याची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटची मी त्याची लिंकसुद्धा मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्या लिंकवरून तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणी योजनेची ई के वाय सीसुद्धा पूर्ण करू शकता. आणि ही योजना फक्त एका कुटुंबातील फक्त दोनच व्यक्ती घेऊ शकतात, दोनच स्त्रिया घेऊ शकतात. दोनपेक्षा जास्त या योजनेचा कोणीही स्त्रिया लाभ घेऊ शकत नाहीत. त्यामुळे फक्त फक्त आणि फक्त दोनच स्त्रिया एका घर एका कुटुंबातील या दोन स्त्रिया या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर लवकरात लवकर म्हणजेच अठरा नोव्हेंबरच्या आत तुम्ही ही ई के वाय सी प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया पूर्ण करून घ्या. आणि पाच नोव्हेंबरपासून लाडक्या बहिणीचा हप्तासुद्धा मिळणे चालू होणार आहे. तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत पाच नोव्हेंबरपासून. त्यासाठी लवकरात लवकर जी ई के वाय सीची प्रोसेस आहे ती ई के वाय सीची प्रोसेस लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. अठरा नोव्हेंबरच्या प्रोसेस सगळी पूर्ण करून घ्या. आणि अशाच अनेक नवीन नवीन व्हिडिओंसाठी, नवीन नवीन माहितीसाठी आपले चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.